काय पाहून राहिली व तेजू? इतका वेळचं काय पाहून राहिली त्या मोबाईलात तोंड घालून? पाहुण्याचा फोन गिन आला काय? नाही ग मम्मी, किशोरचा फोन नाही आला. ती माझी जाऊ नाही का, म्हणजे किशोरची वहिनी प्रियंका, तिचा तिळवा होता काल, तर त्याचे फोटो पाहताय, स्टेटस पाहताय मी तिचं. बापरे, छान केलं डेकोरेशन पण छान केलं. तेजू, आता किशोर नको म्हणत जाऊ, आता या हो जा हो असं म्हणत जाय. हा मग मी लग्न झाल्यावर म्हणेल ना, आतापासून कशाला? आता साक्षगंध झालं ना तुय, साक्षगंध म्हणजे अर्ध लग्नच असते बाई. आ त्याच्या नावाचं कुकू लागलं ना तुले, मग कशी आहेस व? आतापासूनच सवय कर या जा म्हणायची. आतापासून सवय करशील तर पुढे भारी जाणार नाही, नाही तर मग पुढे तेच ये रे आणि जाय रे. अव नवऱ्याले नाव घेऊन हाका मारू नये. नवऱ्याला नाव घेऊन हाका मारलं की नवऱ्याचं आयुष्य कमी होते असं म्हणतात. काही पण नको सांगू मम्मी, हे सर्व जुन्या प्रथा आहेत, मी नाही मानत या गोष्टीला. पण जाऊ दे, ठीक आहे, तरी पण मी त्याला या जा म्हणेलच, असं काही नाही. बघ ना किती सुंदर केलं डेकोरेशन. तिळवा होता तिचा, माझ्या जावेचा तिळवा होता. मम्मी, पुढच्या वर्षी तू पण येशील ना गं माझ्या घरी असा तिळवा घेऊन मला? आ हो, मग काय तर येईन ना माय बाई, मला तर लय हौस आहे. <laughs> येईन ना मी, तिळवा घेऊन येईन. एकटी आहेस तू, मले सगळ्या हौसा करीन मी, सगळ्या हौसा करीन तिया. ती पहिली दिवाळी, ती पहिली आखाडी, तिया पहिला तिळवा, हा सगळं सगळं, तिया पहिली, ती पहिली रसाई, सगळं सगळं करीन. <laughs> मम्मी, का गं मम्मी, म्हणजे असं म्हणजे तिळव्याला पूर्ण सरळ कपडे घ्यावंच लागतात का? हो, आता आपली आपली परिस्थिती असते बाई. हां, कोणी पुऱ्या घरादाराला घेते, कोणी मग फक्त पोरीले जवायलेच घेते, आपल्या आपल्या परिस्थितीवर आहे. अच्छा, अव मग फोन घेऊन लावते त्या जाऊले, आ त्या प्रियंकाले, जसं फोटोज पाहितं काय, फोन लावणं, बोलणं, फोनवर बोललं पाहिजे. तुला त्याच घरात राहावं लागते बाई, त्याच्या संग चांगलं राव. हे पाय, सासूले आई समजाव, सासऱ्याले बाबा समजाव. आणि ते जेठाणे आहेत की नाही त्या जावा, त्याला आपल्या बहिणीसारखं समजावं तेजू. हां, सगळ्याशी मिळून मिसळून राहिलं पाहिजे. दिराईला आपला भाऊ समजाव. लाव फोन लाव. हां, त्याच्या संग आतापासून मिळून मिसळून राहायची तर त्याला चांगलं वाटेन. नुसतं पाहुण्याशीच नको बोलत जाऊ, सगळ्याशी बोल. अव लग्न म्हणजे नुसतं दोघं नवरा बायकोचंच नसते, तर माहिती आहे काय, त्या घरातून या घराचे सगळे नाते जुडतात, समजलं ना? म्हणून सगळ्यासोबत चांगली राहायचं. मम्मी, अगं मी बोलत असते, फोन लावत असते. हे तुझं बरोबर आहे, सगळ्यांसोबत चांगली राहायचं. मी सगळ्यांसोबत चांगलीच आहे गं, मी चांगलीच आहे. पण समोरच्यावर पण डिपेंड करते ना मम्मी. टाळी एका हाताने नसते वाजत, लक्षात ठेव. हे बघ कसं आहे ना, अजूनपर्यंत मी त्या घरात गेली नाही म्हणून त्यांना माझी खूप आवड आहे. पण ज्यावेळेस मी त्या घरात जाईल ना त्यावेळेस थोडीशी आवड कमी होते मम्मी. कोणतीही गोष्ट आपल्याला भेटेपर्यंत आपल्याला त्याचं खूप हे वाटते, पण भेटल्यानंतर त्याची किंमत कमी वाटते आपल्याला. तसं माणसाचं पण असते. एक वेळ जर का मी त्या घरात लग्न करून गेली ना मम्मी, तर त्यांना माझं एवढं कौतुक नाही राहणार जेवढं आता आहे. मग मी तिथे गेल्यानंतर ते माझ्याशी कसे वागतात, काय वागतात, त्याच्यावर डिपेंड आहे. त्या जर माझ्यासोबत चांगलं वागलं ना मम्मी, तर त्यांच्यासोबत मी 10 पटनं चांगली वागेल. पण तुला माझा स्वभाव माहीत आहे, जर माझ्यासोबत जर कोणी हेकड वागलं तर मग मी त्याचं नाव पण नसते घेत.
अवा अवा, कशी वा? चांगले आहेत ते सगळेजण, चांगलेच तर वागतात. ते तर नंतर समजणार मम्मी, आतापासून त्यांना चांगलं चांगलं नको म्हणू. ज्यावेळेस ते आपल्यासोबत वागतील ना, त्यावेळेस समजणार त्यांचं खरं रूप काय आहे. तर आता दुरून तर सगळे चांगलेच असतात. ज्यावेळेस ज्यावेळेस मी मुलीचा संबंध होते ना, हे बघ, मी तुला सांगायला नाही पाहिजे या गोष्टी, पण मी तुला सांगते. कसं असते माहिती आहे का, ज्यावेळेस ज्यावेळेस आपल्याला पाहुणे वगैरे बघायला येतात ना, ज्यावेळेस संबंधाच्या लग्नाच्या आधी ना मम्मी, खूप मोठेपणा सांगितलं जाते, ते लोक खूप चांगले आहेत, मुलगा खूप शिकलेला आहे, खूप चांगल्या स्वभावाचा आहे, त्याचे आई बाबा चांगले आहे, त्याचे घरचे लोक सगळे चांगले आहेत. पण ज्यावेळेस ती मुलगी त्यांच्या घरी जाते ना मम्मी नांदायला, त्यावेळेस त्यांचं खरं रूप समजते. पहिले तर चांगलेच वाटत असतात ग, नंतर समजते काय आहे. दुरूनच डोंगर चांगला दिसते, जवळ गेल्यानंतर माहीत पडते काय आहे तिथे तर. बरं माय बाई, आता गेल्यावर पाहिजे कसे आहेत, चांगले आहेत का वांगले आहेत. समजलं ना? ते तकदीराच्या गोष्टी आहेत, पण आपण चांगलंच वागलं पाहिजे. तुझ्या संग बोलत कोणी जिंकलं का आज की मी जिंकीन तर? हुशार बापाची हुशार पोरगी. ताई, एवढे छान फोटो आले हो कालचे. तुम्ही माझं स्टेटस पाहिलं का? स्टेटस पाहिलं का तुम्ही माझं? मी सर्व टाकलं स्टेटसवर, मस्त व्हिडिओ टाकले आणि फोटो. सांग आता, मी तिथं लाईव्ह हजर होती, स्टेटस काय पाहू तुझं? आणि फोटो काढले कोणी एवढे प्रियंका? फोटोग्राफरने काढले फोटो तर, आपण तर काढले पण नाही मोबाईलमध्ये. एवढे फोटो कसे काय टाकले तू? हो ताई, फोटोग्राफरकडूनच मागवले मी फोटो ते कॅमेऱ्यातले. म्हटलं मला द्या, मला पाठवा, मला सेंड करा म्हटलं या नंबरवर. ते टाकले मी स्टेटसला. अच्छा, असं आहे तर मग. नाही, तुला तेवढी सबुरीच नव्हती म्हणा फोटो येईपर्यंत. मग नाही तर काय, स्टेटस कोणा टाकलं असतं? फोटो कधी आले असते आणि कधी टाकले असते, माहीत कसं झालं असतं लोकांना आपल्या घरी तिळवा झाला म्हणून. काय ताई तुम्ही पण. अ ताई, म्हटलं माहीत आहे, तेजस्विनीने म्हटलं स्टेटस पाहिलं म्हटलं माझं, पण एका पण स्टेटसला लाईक नाही केलं आणि एका पण स्टेटसवर कमेंट्स नाही पाठवली, काहीच नाही. नुसतं पाहते, नुसतं पाहते परक्यासारखी, पण कधी मेसेज नाही, काही नाही, काही नाही. मला तर खारडत दिसते ते, तुम्ही काही म्हणा. सांग आता, म्हणजे काय स्टेटसवर लाईक नाही केलं, मेसेज नाही केला, कमेंट्स नाही केली, म्हणजे ते काय खारेल आहे काय? काही बोलतं काय? एखाद्याला नाही नाही आवडत, एखाद्याला नसते सवय. सगळं का तुझ्यासारखीच आहे का स्टेटसच्या मागे लागतात? थोडंसं काही झालं की स्टेटस, थोडंसं काही झालं की स्टेटस. नाही आवडत एखाद्याला सोशल मीडिया, नाही आवडत एखाद्याला, म्हणजे असं आपलं प्रत्येक गोष्ट शेअर करणं, कोणाशी बोलणं व्हॉट्सअपला नाही आवडत. फोन तर करते ती, हं? फोन करते, फोनवर बोलते. मग काय ते खारेल थोडी नाही. खारड असते तर फोन केला असता का तिनं? फोन करते तसं. आता पाहू ना, लग्न झाल्यावर समजते काय राहते, कशी राहते तर. पण तरी ते स्टेटसवरून समजते ना स्वभाव माणसाचा. म्हणजे आपल्यासारखी मोकळी असती ना, तिने आपल्या प्रत्येक स्टेटसवर काही नाही कमेंट्स पास केली असती. तरी पण मी तिच्या डीपीला नाईस डीपी वगैरे पाठवत राहते बरं मेसेज, पण तरी ती माझ्या स्टेटसला कधीच लाईक नाही करत. काय माहीत बाई तुमचं, मला नाही माहीत ते स्टेटस आणि बिटस. मी तिच्या लक्षात जास्त त्याच्यात देत त्याच्यात कधी. मी फक्त कामापुरतंच वापरते मोबाईल, एवढं मी घुसत नाही त्याच्या अंदर.
<laughs> तसं नाही ना हो ताई, फक्त म्हटलं मी. बरं ताई, मी ताटं वाढू का मग? भूक लागली असेल सगळ्यांना. मी तेच म्हणतो तुला की ते मोबाईल जरा बाजूला ठेव आता आणि पहिले ते थोडंसं झाडून वगैरे घे हॉलमध्ये आणि हे पाय रांगोळी काढ. काय ते विनीची पंगत आहे म्हटलं, आई सांगून गेल्या. आई म्हणतो ते रांगोळी वगैरे टाका म्हणे, रांगोळी काढ आणि मग ताटं घेऊन येतेच मी. दे रांगोळी गिंगोळी काढ तोपर्यंत तुम्ही वाढते मग ताटं. कसं गरम गरम जेवलंय की मग बरं राहते. बरं बरं ताई, तुम्ही पहा मग ताटं लावा, मी रांगोळी काढते. चल बाई, भाजी झाली, ताटं वाढून घेते गरम गरम. काय बाई, आजकालच्या पोरी निवड मोबाईलच्या मागे लागतात. स्टेटस टाकलं नाही, लाईक केलं नाही, कमेंट्स पास केली नाही. अरे पहिले काय मोबाईलच होते काय? आता मोबाईलच्यानं सगळे नातेसंबंध खराब झाले. यांना माझ्या स्टेटस टाकलं नाही, त्यांना माझ्या स्टेटस टाकलं नाही. वा रे वा. बरोबर आहे की नाही माझ्या बहिणींनो? तुम्हीच सांगा माझ्या मैत्रिणींनो, बरोबर बोलते की नाही मी? खरंच असंच सुरू आहे की नाही आजकाल या जगामध्ये? पहिले काय होतंच का हो स्टेटस आणि ते? आता फार म्हणजे विनाकारणच हे झालं आता, म्हणजे नातेसंबंध अशाने दुरावले गेले. तुमच्या पण कडे घरी असंच होते का हो? स्टेटसवरून भांडणं होतात का? यानं माझं स्टेटस बड्डेला टाकलं नाही, त्यानं माझं स्टेटस बड्डेला टाकलं नाही. तर बरेच घरी असं सुरू आहे आता. पण हे असं नाही पाहिजे. असं थोडी ना आहे स्टेटस टाकलं नाही म्हणून तो आपल्याबद्दल वाईट विचार करते. काही पण आपलं. तुमच्याकडे असं होते का? नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि ज्या माझ्या बहिणी नवीन आहेत ना चॅनलवरती, त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक एक लाईक करून द्यावं ते एक एक लाईक करून द्या आणि कमेंट्स करून नक्की सांगा व्हिडिओ कसे वाटतात. अव माणसाईचं जेवण झाले का? हा प्रियंका, छाया, पहिले माणसाला वाढून द्यायचं असतं, मग आम्हाला बसून द्यायचं असतं. नाही आत्या, म्हणजे बाबाचं झालं जेवण. बाबाला मी लवकरच जीव घालून देत असतो. बाबाला शुगर बीपीच्या गोळ्या घ्यायला लागतात तर. आणि त्याचं कसं आहे, ते कधी जेवायला येतात कधी येत नाहीत. आणि गोपालदादाचे तसंच आहे, कधी येतात कधी येत नाहीत. आणि किशोर ते गेले अकोल्याले. माणसाचं काही एवढं हेच नाही आमच्या जेवायचा आटच नाही माणसाचा. म्हणून मग आम्ही काही जास्त माणसाची वाट पाहतच नाही. फक्त रात्रीच आम्ही सर्वजण एकत्र जेवतो, दुपारचं काही एवढं हे नसते. म्हणून म्हटलं बसून जा तुम्ही. असं काय, बरं आहे मग, माणसाचा आट नाही आहे तर मग तुम्ही दोघी बी बसून जा ना. मग तुम्ही दोघी कोण राहिला मागं संग मग धकते. आणा ताटं तुमचे, आम्ही काय नवाळ्या पाहुणे आहो काय? अहो आत्या, जेव तू शांततेत जेव, आम्ही वाढतो. मग कसं ते आम्हाला काही जमत नाही, उष्टे खरकडे हात लागतात. जेवा तुम्ही शांततेत जेवा, मग आम्ही जेवतो. अव कशाला हात लागतात खरकटे, सगळे एकखट्टे आणून ठेवून इथं पोळ्या भाजीचं. बसून जा तुम्ही दोघी, मागं नका राहू. ये माझ्या ताटातच बसा. हो ना व छाया, ये ना आता, कशाला मागून बसतं, ये मग. काही तुम्ही जेवत नाही जास्त लय मोठं. ये व प्रियंका ये. हा बरोबर, तुम्ही सुरू करा ना आई, आण तुम्ही ताट आण तुम्ही, आम्ही दोघी एकाच ताटात बसतो. घ्या ना तुम्ही, सांगा ना भाजी कशी झाली तर.
बापा बापा बापा, एवढं काय करत बसल्या हो पोरी हो? आम्ही का नवाळा पाहुणं होतो काय? एवढा स्वयंपाक करत बसल्या, सांग बाई. अन किती मोठं वाढलं हो छाया, मला तुला माहिती आहे ना, मला एवढं धकत नाही. हा, यातली हे बघ, हे भाजी कमी कर यातली. आणि हे गुलाबजामुन आणि जिलेबी सांगितली का लगे इकत? काय माय, गुलाबजामुन होते मग जिलेबी कायले सांगितली व? हा पाय, भातही कमी कर, जास्त भात नाही खात मी. आणि गुलाबजामुन घेऊन जाय बरं, एवढे चार वाढून दिले मला, दोनच घे फक्त, दोनच ठेवायच्या आणि दोन ठेवून दे. आम्ही अजून हात बी लावला नाही ताटाले. जेवा येईन बाई, जेवा ना आता. का लय मोठा आहे का ते? जेवा धकते तेवढं संग मग धकते. काय आहे मग, तुम्ही काय आमच्या घरी नेहमी नेहमी येता काय? पाहुणचार कायले म्हणतात तर मग इनाईचा पाहुणचार कायले म्हणतात तर? जेवा जेवा, धकते संग मग. <laughs> नाही ना माईन बाई, धकत नाही ना आता वयामानानं. आणि हे पाय, एवढं सारं जेवीन तर झोप येईन मले, इथं झोप लागून जाईल, आजचाही दिवस मोडीन मग. राहा ना मग आता, आजच्या दिवस राहिलं तर काय होते? सकाळून चहा घेऊन चाललं जा लागलं तर, आजच्या दिवस राहून जा. नाही ना बाई, बाई, आता लय दिवस मुडले बरं बाई, माये लय दिवस मुडले. आता जातो बाई मी घरी. घरी कसं छायाच्या बाबाले हातानं करावं लागून राहिलं आणि त्याला काही दुसरं काही येत नाही, खिचडीच करतात मग ते. आणि खिचडी खाऊ इटलो म्हणे आम्ही, कधी येतो म्हणे, का पोरीच्या घरी राहायला विचार का म्हणे त्या, असे म्हणे मला छायाचे बाबा काल फोनवर. मी जातो बरं आज. बरं बरं, जा जा ना बापा, जा जा. घ्या आता, करा सुरू करा, सुरू करा येईन बाई. हो हो हो, करा सुरू करा तुम्ही. या हो पोरी हो, तुम्ही आणा ताटं वाढून. हो बाई, करा सुरू करा.